Nothing is lost. कारण जन्माला आला त्यावेळेस तुम्ही काही संपत्ती घेऊन, health is lost, something is lost. करता त्यातनं तुमचं चारित्र्य घडत असतं. तुम्ही प्रत्येक प्रसंगाला कसे सामोरे जाता ते त्यातून तुमचं चारित्र्य घडत असतं. आणि चारित्र्यातनंच तुमचं चरित्र, की ओव्हरऑल तुमच्याविषयीचं चरित्र जे आहे तुमचं, ते चरित्र घडत असतं. तर तुमचं चरित्र कसं असावं? लव्हिंग असावं, प्रेमळ असावं ना, कुणालाही हवं हवंसं वाटावं, प्रेमळ असावं, जॉयफुल, आनंददायी असावं, आनंदी असावं. तुमच्याकडं आल्यानंतर व्यक्तीला आनंद मिळाला पाहिजे. नंतर तुमचं चरित्र कसं असावं? शांतीपूर्ण, पीसफुल. तुम्हाला शांती आवडावी. शांती म्हणजे मुलगी नाही हा, शांतीपूर्ण की शांततामय. उगं ते काय तुमचं नवीन आलं आता ते डीजे, त्या डीजेच्या आवाजा आवाजाने माणसं मरतात. तुमचं हृदयाचं स्पंदन बदलतं. म्हणून तो कधी तात्पुरता तो चांगलाही वाटतो डीजे तुम्हाला, की ज्यांना त्याचं वेड असतं. पण सगळ्यात महत्त्वाचं, मॅक्झिमम लोकं काय म्हणतात, तारपाला चांगलं म्हणतात, मधुर संगीताला, शास्त्रीय संगीताला चांगलं म्हणतात, ते शांतीपूर्ण झालं. तर तुमचंही पर्सनॅलिटी, तुमचंही चरित्र तसं असेल तर सगळ्यांना तुम्ही आवडते असाल ना, बरोबर आहे ना? म्हणजे तुम आता आम्ही गौरव बाबा तुम्ही पण असंच वागा, दाडा दाडपा, काही पण काही चुकीचं वागायचं नाही असं मी बोलायला लागलो तर तुम्ही माझं ऐकाल? नाही ऐकणार. तुमचा आवाज जर मधुर असेल तर मी ऐकेल, आवाज मधुर नसेल तर मी ऐकणार नाही. एखादा वक्ता जर चुकीच्या भाषेत बोलायला लागला तर तुम्ही नाही ऐकणार. म्हणून शांतीपूर्ण असावं. तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं चरित्र सहनशीलतापूर्ण असावं. सहनशीलता हा गुणधर्म तुमच्यात असावा. तुम्ही स्वतः जे काही प्रसंग घडतायत ते सहन करण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. एक दिवस जेवायला नाही मिळालं तर नको ना मिळू देऊ, मरणार नाही आहे मी. तो जरांगे पाटील समाजासाठी आठ दिवस दहा दिवस उपाशी राहतोय, पंधरा दिवस उपाशी राहतोय, मरतोय का? नाही मरत. मग मी नाही मरणार एक दिवस उपाशी राहिल्याने. नाही मिळालं आज मला जेवायला तर काय हरकत आहे? सहनशीलता असावी. माझं काम आज मला या सरांनी सांगितलंय की तुम्ही हा सेक्शन साफ करून घ्या, हरकत नाही ना, करूयात ना. दयाळू असायला पाहिजे, काइंड. तुम्ही इतरांप्रती दयाळू भाव तुमच्या मनात असेल, तुमचं चरित्र जर दयाळू असेल तर सर्व लोक तुम्हाला आपलासा करतील. चांगला पर्सन, एक उत्तम. तुमचं व्यक्तिमत्व कसं असावं? गुड असावं. कुणीही म्हटलं पाहिजे कसा आहे मुलगा, गुड, एक नंबर असायला. फेथफुल, विश्वासू, सच्चा. जे काही वागेल ना ते खरं वागेल, खोटं नाही वागणार. त्याचं कारण काय? खोटेपणा वाढलाय. तर तुमचा खोटेपणा तुम्हीच नका सहन करू, स्वतः तुम्ही खोटं नका ना वागू. कोणी तोडलं रे?
ठरलेलं असतं ना, कोणी सांग, पण सांगितलं सर चुकून तुटला, तोडलं नाही आहे, तुटलंय, तर काय होणार आहे? विश्वासार्हता वाढणार आहे. म्हणून तुम्ही फेथफुल असायला हवं, विश्वासू असायला हवे. जेंटल, जेंटल म्हणजे काय? आपण म्हणतो ना जेंटलमॅन, लेडीज अँड जेंटलमॅन. पा कोणाला वापरतो हा शब्द आपण? लेडीजला काय म्हटलं आपण? लेडीजच म्हटलं का? म्हटले ladies gentle and ladies man, gentleman असं म्हणतो आपण? नाही म्हणत ना. जेंटलमॅन म्हणजे आपण सज्जन असावं. कुणी अस संत तुकाराम, संत ज्ञानोबा, जे काही संत महात्मे यांना सज्जनतेचा गुणधर्म होता आणि त्यांना सज्जन मानलं जायचं आणि ते सज्जन होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही स्वनियंत्रित राहा. काय राहा? स्वनियंत्रित. कारण जगात खूप लांडगे बसलेले आहेत. ते म्हणणार, जा तेवढं तोडून ये, जा दगड मार, दगड मार, दगड मार. कुठला मंत्री संत्री दगड मारताना पाहिला दंगलीत तुम्ही आजपर्यंत? एखादा मंत्री पाहिला दगड मारतोय? बरोबर? पण तो भाषण असं करतो ना, तुम्हाला भाग पाडतो. दगड मारावेत तुम्ही, टायर जाळावेत, गाड्या पेटून द्याव्यात, एखाद्याचा खून करावा, एखाद्या सगळ्या भावना उद्दीप्त करतात तुमच्या. काय उद्दीप्त करू शकतात माहिती आहे? कारण तुम्ही स्वयंनियंत्रित नाही आहेत. जर तुम्ही स्वयंनियंत्रित असताना, तू काय म्हणतो दगड मार, तूच मार ना बाबा, आम्हाला काय सांगतोयस, तुला मारायचं आहे मार, मला नाही मारायचं आहे.